नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघितलं असेल की मराठा आरक्षणासाठी आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्ही बघितलं असेल एक जी आर काढून, अध्यादेश काढून त्या दिवशी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटलाकडे सुपूर्द केला की त्याच्यामध्ये अध्यादेशामध्ये काय सांगितलेलं आहे ते नीट समजून घ्या. आणि हे जरा बघितलं असेल तुम्ही न्यूजवाले आणि जे चॅनलवाले आहेत, जे यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही बघितलं असेल काही जणांना व्हिडिओ व्हायरल केलेत मराठा समाजाबद्दल की इथं शंभर टक्के आरक्षण, अरे बाबा इथे तर जाऊन शंभर टक्के आरक्षण आणलं नाही अशा प्रकारचा अपप्रचार करतायत. तर तुम्ही नीट लक्षात घ्या, जे ऐकलेत त्यांना नीट समजून सांगणं आहे की ह्या गोष्टी त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांना असं वाटतं की आमचा इथं कुठंतरी मोठेपणा होईना, इथं मनोज जरांगे पाटलाचाच एकट्याचाच व्हायला म्हणून हे विरोध करतायत. आणि विरोध करणारे जर बघितलं असेल तर हे आपले विरोधकच आहेत आणि शेवटपर्यंत ते विरोधकच राहणार आहे. आणि तुम्ही जर त्याचा जास्त प्रमाणामध्ये प्रचार करत असाल तर लक्षात ठेवा मी नीट काय सांगायलो तर या ठिकाणी शंभर टक्के आरक्षण घेऊन आले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. अरे बाबा इथं जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांना माननीय मुख्यमंत्री साहेबांनीच येऊन तिथं सांगितलंय. काय सांगितलं आहे या ठिकाणी, ज्या काही तुम्हाला चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्या चोपन्न लाख नोंदीला तुम्हाला प्रमाणपत्र भेटणार आहे, कुणबी प्रमाणपत्र. आणि या ठिकाणी सगळे सोयरे हा शब्द सुद्धा वापरला आहे, गणगोत हा नवीन सुद्धा शब्द आणलेला आहे. त्याच्यामध्ये सगळे सोयरे म्हणजेच काय, या ठिकाणी जर बघितलं तुमच्या नातेवाईकापैकी जर त्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याने तुम्हाला शपथपत्र द्यायचं की तो माझा पाहुणा आहे आणि तो पाहुणा असेल तर त्याला कुणबी प्रमाणपत्र भेटणार आहे. अशा प्रकारचं सर्व जणांना जवळपास कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी अशा प्रकारचा जी आर काढलाय. तर तुम्ही जर बघितलं असेल या ठिकाणी ते म्हणतात की अध्यादेश हा परिपूर्ण नाही, हे टिकणार नाही. अरे टिकणारा आहे तर म्हणून ते एवढं ओरडणं चालू आहे. जर टिकणारा नसेल नसेल तर स्पेशल आरक्षण घेतलं असतं ना. या ठिकाणी काही जण बोलले जातात, या ठिकाणी घरी बसून सल्ले देऊ नका ना. घरी बसून तुम्ही यूट्यूब चॅनलवरती सल्ले द्यायलात की शंभर टक्के आरक्षण घेतलं नाही. तिथं आम्ही तिथं पाच दिवस शंभर टक्के तिथं घेण्यासाठी मुंबईमध्ये जे लोक जमले होते ते का उगाच जमले होते का? या ठिकाणी मनोज जरांगे पाटलासोबत सुद्धा वकील होते, त्यांनी एक ना एक शब्द एक ना एक ओळ वाचली आणि त्याचा पूर्ण मतितार्थ त्याचा अर्थ घेऊन प्रत्येक लोकांना मनोज जरांगे पाटलांनी सभा घेऊन सांगितलं की अशा प्रकारचा अध्यादेश आहे, वकिलांचं हे म्हणणं आहे. त्यावेळेस तिथं जर बघितलं मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीने सांगितलं ठीक आहे बरोबर आहे, त्यावेळेस त्यांनी मान्य केलं. म्हणजे इथं मनोज जरांगे पाटलांबद्दल तुम्ही अपशब्द वापरतायत, ते मॅनेज झाले का काय? आणि त्यांच्याबद्दल जर बघितलं मनोज जरांगे पाटलाला फसवलं काय, मराठा समाजाला फसवलं काय, अशा प्रकारचा तुम्ही काय अपप्रचार करताय? इथं या ठिकाणी बघून घेतील ना, या ठिकाणी मराठा समाजाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील ते बघून घेतील ना, त्यांच्याकडे सुद्धा वकिलांची फौज आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये सांगण्याची गरज नाही की तुम्ही इथं म्हणताय की शंभर टक्के आरक्षण भेटलं नाही मनोज जरांगे पाटलांची फसवणूक झाली. अरे फसवणूक झाली म्हणजे का पूर्ण इथं कोट्यावधीमध्ये जर मराठा बांधव तिथं गेला होता तिथं काय येडे गबाळे होते का सगळे? या ठिकाणी मनोज जरांगे पाटलासोबत सुद्धा वकील होते ना. मग या ठिकाणी अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. जर याच्यामध्ये त्याची अंमलबजावणी झाली नाही झाली तर पुढचा पाऊल उचलतील, त्यांनी असं सांगितलंय ना. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटत असेल की इथं कुणबी प्रमाणपत्र भेटले नाहीत तर मग मला सांगा हे कुणबी प्रमाणपत्र भेटलं नाही, कास्ट सर्टिफिकेट भेटले ना?
मग कास्ट सर्टिफिकेट चुकीचं आहे का? हे कुठं कुठं कोर्टामध्ये टिकणार नाही का? कास्ट सर्टिफिकेट काढलंय ना, मग तुम्ही काहून अपप्रचार करायलाच कुणबी प्रमाणपत्र भेटणार नाही, कास्ट सर्टिफिकेट भेटणार नाही. अरे मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीने ही जाणीव ठेवा. तुम्ही जर बघितलं असेल ग्रामीण भागामध्ये काही गोष्टी लवकर समजतात त्या ह्या सोशल मीडियामार्फत, आणि हे अपप्रचार करताना आपल्याला ते खरं वाटते. जे मुंबईला गेले त्यांना माहिती आहे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना काय वाचून दाखवलं, त्या ठिकाणी जी आर त्यांच्याकडे सुपूर्द केला, ते मनोज जरांगे पाटील यांनी वाचून त्या ठिकाणी प्रत्येक मराठी समाजातील व्यक्तींना सांगितलं. जे नाही गेले त्यांनाही अपप्रचार करण्यासाठी सोशल मीडियामध्ये जास्त प्रमाणामध्ये त्यांचा अपप्रचार होतोय. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलावर आरोप करणारे जरासे लक्षात ठेवा, आरोप करणं बंद करा. या ठिकाणी तो व्यक्ती नेतृत्व चांगल्या प्रकारे करते, कुठल्या प्रकारचा अडथळा नाही आणि तो व्यक्ती कुठल्याही प्रकारचा मॅनेज झालेला नाही. तुम्हाला ते देखवू नका. जे कोणी आतापर्यंत म्हणतात की मी केलं मी केलं, या ठिकाणी त्या व्यक्तीचा कुठंतरी नेतृत्व चांगल्या प्रकारे आहे आणि तो व्यक्ती जर चांगल्या प्रकारे लढत असेल तर तुमचं नाव कुठून निघणार आहे? राहा बरं तुम्ही चार पाच दिवस उपोषणाला. या सगळ्या गोष्टी ते व्यक्ती करते ना, आणि राज्य सरकारने चांगल्या प्रकारे मान्य सुद्धा केलेले आहेत. कायद्याच्या बाहेर कुठलाही व्यक्ती बोलत नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा कायद्याच्या अंतर्गत राहूनच हे आरक्षण मागण्याचा प्रयत्न केलाय. त्यांना असं कुठेतरी वाटतं की वेगळं आरक्षण घेतलं तर पन्नास टक्क्याच्या वरती तो सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही, म्हणून त्यांनी टिकणारं आरक्षण घेतलंय ना, आणि राज्य सरकारने सुद्धा मान्य केलंय. तर तुम्ही कोण सांगणार की या ठिकाणी ते शंभर टक्के आरक्षण भेटलं नाही, मनोज जरांगे पाटलांना दगा केला, मनोज जरांगे पाटलांना फसवलं. मग फसवलं तर या ठिकाणी त्या ठिक वकील जे होते ते काय वेडे आहेत का? या ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असताना सुद्धा त्यांचा अपप्रचार करताय. अपप्रचार करणं जरासं थांबवा. या ठिकाणी अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व नाही तर कोणाच्याही बाबतीत तुम्ही असा अपप्रचार कशाला करता विनाकारण? आणि या ठिकाणी पुढारी व्यक्ती जे असतील किंवा त्यांच्यावर टीका टिप्पणी करत असतील तर अभ्यासपूर्ण टीका टिप्पणी करा, विनाकारण असं म्हणू नका की शंभर टक्के आरक्षण घेऊन आले नाहीत. जे घेऊन आले त्यांना माहिती आहे कशा प्रकारे ते आरक्षण घेतले, ते तिथं अध्यादेश वाचून दाखवलेला आहे. जे गरीब असले आहेत त्यांना असं सोशल मीडियावर अपप्रचार करून त्यांची मलिन त्यांची प्रतिमा मलिन करू नका मनोज जरांगे पाटलांची. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ जो आहे तो इतरापर्यंत शेअर करा, जेणेकरून फसवणूक म्हणजे हे अपप्रचार करणार जरासं कुठेतरी थांबल. ओके, तर या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.